Khel Paithanicha अर्थात Home Minister. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार माऊली, नाव आपलं?
अ, माझं नाव सौ नेहा रोहित पाराध्ये.
नेहा रोहित आराध्ये.
पाराध्ये.
एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं की दोन हजार रुपये दंड आहे. चुकून सुद्धा महादेवाच्या पिंडीला म्हणायचं आहे. बोला. हा
अ,
आ, हा पुढं
अ,
आ, हा
आठव तर द्या.
मग आता Home Minister मला उखाणा यायला पाहिजे बरं सगळ्यांना. काहीतरी मनात सुरुवात करा. हा,
अ, पेरू देते चिरून, केळी देते सोलून,
उपवास धरलास गुरुवारचा. हा, पुढे
रोहित रावांचं नाव घेते, तुमच्या अ,
कुंकू लावते.
तुमच्या सर्वांचा मान राखते.
त्या मागच्या वहिनी एक घे रे बाळा दत्ता. ते या या वहिनी, तुम्ही लय हसताय, या या. हा बोला.
पूजा दादासाहेब पाटोळे.
पूजा दादासाहेब पाटोळे. पुढे आता का बचत गटाची मीटिंग बोलवायची. पुढे उखाणा घ्यायचा आहे. हा, आता ह्यांचा होईपर्यंत तुम्हाला आठवण ठेवा येत नव्हता का? बोला पटकन.
साडी घालते फॅशनची, पदर आहे साधा.
कोण आहे कृष्ण, कोण आहे राधा?
दादासाहेबांचं नाव घेते, दादासाहेब
बया वाटोळं झालं भावाचं माझ्या. एवढी झगाबगा साडी घालून आणि तुम्हाला दादासाहेबांचं नाव घ्यायला उखाणा येत नाहीये. हा
दादासाहेबांचं नाव घेते, ते माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा. वहिनी गुलाब वगैरे लावून आलेत. वा वा वा. ए प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं बाहेर काय एवढा सुकला नाही काय नाही, असं टवटवीत कसा काय? या बोला.
अर्चना युवराज मस्के.
अर्चना युवराज मस्के. पुढं
कळी उमलली फुल फुलले सुगंध बहरला. कळी उमलली फुल फुलले सुगंध बहरला. युवराज बरोबर माझा संसार बहरला.
वा वा वा. काय नाव माऊली आपलं?
तनुजा सचिन माने.
तनुजा सचिन माने. पुढे
महादेवाच्या पिंडीला
बाया, आम्ही आधी सांगितलं की हा सरकारी उखाणा आहे, हा सोडून कुठला पण घ्या. आता बसू थोडा वेळ, नाही तर चंद्रभागेला जाऊन येतो, तो तुम्ही आठवण करून या. बोला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, सचिन रावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
धन्यवाद. तुमचे काय पैसे बाकी आहेत माझ्याकडे? हो का?
एवढं का रागानं बघायला लागले? मेकअप बिकअप भारी झालाय तुमचा. बया लाजल्या. हा बोला.
पूजा अरुण कोळी.
फळ
कोळी.
कोळी वय. पुढे
येत नाही.
कशाला लग्न केलं मग उखाणा येत नाही तर? इकडे या, मी शिकवतो. मी पुढं पुढं म्हणतो, तुम्ही माग माग म्हणा. ओके. सुटकेस में सुटकेस.
सूटकेस में सूटकेस.
बाया काय धमकी द्यायला लागलो काय? माझी सुटकेस आणि बिचारी मला धमकी देऊन सांगायला लागली. माहेरी जायचंय, मोठ्या आवाजात जीव दे. सुटकेस भरपूर कापडे न्यावी लागते, भागणार नाही. हा, सुटकेस में सुटकेस,
सूटकेस में सूटकेस.
सुटकेस में आईना,
सूटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारे उनका.
उनका म्हणजे नवऱ्याचं नाव लिहाव ना. आता तुमच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं का? लग्न ह्यांनी केलंय. हा, हमारे उनका कहना,
हमारे अरुण का कहना,
हरदम फॅशन में रहना.
एकदम फैशन में रहना.
मी म्हणलं हरदम, त्या म्हणते ते एकदम फुल दमादम आहे. हा वहिनी बोला.
रागेश्वरी ओंकार बेंगलोरकर.
बेंगलोरकर, आम्ही मळेगावकर. हा पुढे
सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, ओंकार सांचं नाव घेते, सौभाग्यवती झाले.
वहिनी बया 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 काय नव्हतं कुठं आलं ते ते असं वर करा ना त्यास. हा हा पण हे माहिती आहे का तुम्हाला, हे सिंगल खाली आलं ना, हे ते असं वर करायचं, ह्या बाजूला आलं असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतंय का एवढं, आणि ज्यांनी आयब्रो केलेत का त्यांचा एकच झटका असतो. ते बिचारे दिवसभर तोंडात नाही बोल, ज्या दिवशी आयब्रो केले एवढंच बोलणार. त्यातलं हे सिंगल होतं. अजून दोन तीन माहिती आहे, थोडा वेळ सांगतो. हा
पूजा किरण पिसे.
सगळ्या पूजा झालेल्या का काय इथून तिथून? आज गुरुवार हाय मार्गशीर्षातला. हा बोला,
मोठं घेतलं चालतंय का?
काय अडचण नाही, घ्या. हा
चोफरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले बंदरा.
रुपये आणले पंधरा, पंधराची आणली साडी.
नको, पुढचं दुसरं घेते.
हा या पाठ आहे वहिनी माझं. हा
किरणराव माझा, सॉरी
सॉरी बर
किरण रावांची मी राणी, त्यांच्या रागाचं करते पण.
बर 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 एकटी दिवाणी आहे बिचारी. या हा बोला.
अश्विनी महेश शिंदे.
अश्विनी महेश शिंदे. हा
चंद्रभागेच्या तीरी विठ्ठल रुक्मिणी करते विसावा. महेशरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांवर विठ्ठलाचा आशीर्वाद असावा.
क्या बात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. बोला.
प्रियांका अमित पाटेकर.
पाटेकर. वहिनींच्या आवाजाचा टोन कसा आहे माहिती का? नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजले, प्रियंका पाटेकर ठळक बातमी देते. हा बोला.
भक्त पुंडलिकासाठी विठ्ठल विटेवरी उभा, अमितरावांचं नाव घेते, Pandharpur आत वाहते चंद्रभागा.
क्या बात है, धन्यवाद. वहिनी मेकअप बिकअप छान झाला बरं तुमचा, विषयच नाही. बोला.
स्नेहल प्रशांत झेंडे.
झेंडे पुढे.
यमुनेच्या डोहात पडली ताजमहालची सावली, प्रशांतला जन्म देणारी धन्य ती माऊली.
वहिनी नथनी ह्याला काय म्हणतात?
माहित नाही.
हा भारी दिसते म्हणून घालून आली हो बिचारी.
घालून आले फक्त.
हा
दीपाली दत्तात्रय लगड.
लगड पुढे.
सोन्याचं डोरलं सोनाराने घडवलं, दत्तात्रयचं नाव घ्यायला अं, क्रांतीनाना माळेगावने अडवलं.
बर बाळीकडे ये रे. या तुम्ही काय बचत गटाचा हप्ता बुडवलाय का? हा.
अन्नपूर्णा नंदराज कारंडे.
कारंडे.
नाव घ्या नाव घ्या आग्रह कशाला, नंदराज रावांचं नाव घेते Home Minister Malegaoakr भाऊजी घेत आहेत आज.
ए अरे काय एखाद्या कवीने जर ऐकला तर फाशी घेईन तर दुपारी. ते काय जुळवाजुळवी असते का नाही, काही म्हणून मोकळे व्हायला लागले.
आज
कसं आज? अरे बरोबर आहे पिस्तुल्या, कुठं बरोबर आहे? हा
नाव घ्या नाव घ्या आग्रह कशाला, नंदराज रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
ह्या पांढऱ्या साडीवाल्या वहिनी, अ बरोबर आहे का ह्यांचं? दिवसा ढवळ्या येड्यात काढायला लागला मला. हा
प्रज्ञा बाळकृष्ण डांगे.
हा पुढं.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हा.
राधा का रुसली होती? हा, नाही रुसली का होती विचारलं.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हा.
पुढं.
बाळकृष्णाचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. या बरे आहेत ना?
हो.
अनुजा मकरंद लोटके.
लुटके पुढे.
मार्गशीर्ष महिना, महा मार्गशीर्ष गुरुवार, महालक्ष्मीचे व्रत, भरजरी साडी त्यावर मोत्यांची नथ, मग त्यावर मोत्यांची नथ.
नतच नाही म्हणले म्हणून तर चुकायला लागले. कुठे आहे ना तुमच्याकडे?
घेते. साजूक तुपात नाजूक चमचा, मकरंदरावांचा नाव घे मकरंदरावांचे नाव घेते, आशीर्वाद असू द्या तुमचा.
हा तुमचं काय म्हणणं आहे?
मी रुपाली प्रशांत घंटी.
घंटी. बरं. मी क्रांती नाना मळेगावकर, ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते राजन दादा, दुसरे धनंजय भाऊ. बोला.
संगलेट साबण रुपयाला जोडी, प्रशांतरावांची नाव घेते जन्माची जोडी.
क्या बात आहे. कसलं साबण म्हणलं?
संगलेट साबण.
ऐकलं कधी? अगं माझ्या आई संतूर तर म्हणायचं संगलेर वहिनी संगलेर कसलं असतंय?
माहीत.
आमच्याकडे असते.
कन्नड हो का?
हो कर.
ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದ?
हो ಬರ್ತಾವ.
ಯಾವರು?
ಗುಲ್ಬರ್ಗ.
ಗುಲ್ಬರ್ಗ. ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ Ukhane ಬರ್ತೆ ಕನ್ನಡ?
ಏನಂದ್ರೆ?
ಕನ್ನಡ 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 Ukhane.
ಹ್ಞೂ, ಕನ್ನಡ ಬರ್.
ಬರ್ಲಿ.
ದೇವಾದೇವದಲ್ಲಿ ದೇವಲೋಕದಲ್ಲಿ ದೇವೇಂದ್ರ ಸ್ವಸ್ತಿಯರು ಸಾಲ ಮುತ್ತೈದೆಯರು ಶೆರ್ಗಿಡ್ದು ಕೇಳಾಗ ನಮ್ಮ ರಾಯರ ನೀವೇನು ಬಲ್ಲಿರಿ. ಉಡಾಶಿರಿದಲ್ಲಿ ತೊಡಕುರ್ಷಿನಲ್ಲಿ ಅಣ್ಣ ಶಿವಾನಂದ ತಮ್ಮ ಸಂಜು ಕುಮಾರ ಹಡೆದ ಭಾರತ ಬೈ ಪಡೆದ ವಿಲಾಸ. ಬಾಗಿಲ್ದಾಗ ನಿಂತೀನಿ ಬಾಳಿಗಲ್ ಹಿಡ್ದೀನಿ.
मी चंद्रभागेला जाऊन पाय धुवून येऊ का? बिचारीला मन म्हणलं तर काय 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 म्हणते काहीच कळलं नाही. हा,
ಬಾಗಲ್ದಾಗ ನಿಂತೀನಿ ಬಾಳಿಗಲ್ ಹಿಡ್ದೀನಿ, ಅಂಗಳದಾಗ ನಿಂತೀನಿ ರಂಬೆಗಲ್ ಹೊಡೆದೀನಿ. ಶೀಲವಂತಿ ಮಗಳು ಸೀತಾದೇವಿ. ಪ್ರಶಾಂತ್.
तुम्हाला काय म्हणल्या कळलं असेल व्हॉट्सअपला सांगा मला. काय म्हणली बिचारी? हेडा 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 हेडा. शिंदे का बायकोचा फोन आला काय? नाही. बरं. हा वहिनी जेवले का?
हो.
माणसाने खाऊन पिऊन राव, उपवास धरून जाऊ नका.
आहे उपवास पण सोडून आले.
सोडून आले, आणायचं होतं का त्याला बरोबर. हा,
पांडुरंगाच्या मंदिरात.
आधी नाव सांगा.
माझं नाव सुजाता राजकुमार अंकुशराव.
सुजाता
राजकुमार अंकुशराव.
हा, पुढे.
पांडुरंगाच्या मंदिरात उदबत्तीचा वास, राजकुमाररावांचं नाव घेते माळेकर सरांसाठी खास.
धन्यवाद. या जी बोला.
आशा पंकज डांगे.
कशा? आशा. अच्छा, पुढे.
अ, संक्रांतीला देतात हळदी कुंकाचे वाण, पंकजरावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
धन्यवाद. जी वहिनी साहेब.
आशा अनंत परचंडे.
ह्या पण आशा आहेत.
हो.
तुम्ही दिशा म्हणून सांगा मला. हा,
पांडुरंगाच्या तोंडात पेड्याचा घास, आनंदचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. सगळे विठ्ठल Famous च उखाण्यात बरं, उखाण्यात बदलच नाहीये. हा,
सारिका रामचंद्र गायकवाड.
साडी छान घातली फुला फुलाची. हा,
Thank you.
पुढं.
पान खाते करकर, घामाला दरदर, काढते पदर, घालते वारा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी ठेवते वानाला, हंडा आणते पाण्याला, पाणी आणते वाड्याचे, वाडे बांधते भिंगेचे, तेथे होते सात समुद्र, सात समुद्राच्या पलीकडे होते देवघराची कडी, त्यात होतं बकर,
अशा वहिनी चल चहा पिऊन येऊ आपण. ह्यांचं उरकस तर त्यांना भूक लागली असेल हो.
त्यात होतं बकर, बकरान दिली धडक, सरकारने बांधली सडक, बांधलेल्या सडकेवर मोर कसा डुलतो आणि रामचंद्रावाने आणलेल्या साडीचा रंग कसा फुलतो.
बया इकड्या शिक्षण किती झाले?
M A D A T S.
हा, मग नोकरी लागली असती, हे करण्यापेक्षा अभ्यास केला असता तर. केवढा लांबचा उखाणा घेतला, एवढा पाठ करूस तर अभ्यास झाला असता की.
नोकरीलाच आहे.
आहेत का? चांगलं आहे. या. हा,
संध्या राहुल गाडेकर.
गाडेकर. पुढं.
फळां अं, फळांचा राजा आहे माझ्या आवडीचा. क- राहुल गाडेकरांचं नाव घेते, सगळ्यांसमोर खेळ खेळते पैठणीचा.
वा वा वा. वहिनी.
कल्याणी मुकेश चव्हाण.
कल्याणी.
मुकेश चव्हाण.
पुढं. हा, पुढं.
गेले गेले बाण दिले दिले चोटी, मुकेश पाटलांका नाम लेती दत्तू साहब की बेटी.
कळलं का हो काय म्हणले या? नाही. हा.
गिले गिले बाल डिले डिले चोटी, मुकेश पाटलांका नाम लेते दत्तू साहब की बेटी.
बर बर, त्यांच्या बाजूला कोणतरी मुसलमानाची बाई राहिला असेल, हाय का नाही? तिच्याच पाठ केलंय तुम्ही. इकडे या. हिंदीतला उखाणा नाही, त्या इथं मराठी. हा.
रेश्मा अमोल मिरजकर.
मिरजकर, मी मळेगावकर. हा.
माहेर म्हणजे माया, माया म्हणजे आई वडील, आई वडिलांची लाडकी लेक, अमोलराव आहेत लाखात एक.
क्या बात है. हा, बोला वहिनी साहेब.
विद्यानंद मिरजकर.
मिरज, तुम्ही डबल सीट आलात का? नाही, जाऊ जाऊ आहेत का?
मोठा जाऊ.
एकदाच जाऊ जाऊ करतो तुमचं. हा.
इंग्रजीत तांदळाला म्हणतात राईस.
आणि बिर्याणीच्या?
इंग्रजीत तांदळाला म्हणतात राईस. अनंतराव हीच माझी पहिली चॉईस.
धनश्री अमोल पंडित.
धनश्री अमोल पंडित. पुढे.
दारात तुळस, तुळशीला घालते पाणी, मी आहे अमोलरावांची राणी.
राणी. हा, बोला. सापडला का व्हॉट्सअपला उखाणा? हुडकला ना? नाही. हा.
ज्योती मोहन वाघ. सासू सासरे माझे माया मायाळू, दीर माझा हौशी.
ह्यात भांडणं कुणा संग होते ती?
कोणासोबत नाही. मोहनरावांचं नाव घेते Home Minister दिवशी.
धन्यवाद. कोणी उभा केलं इकडचे?
मनीषा वामन वेताळ. हां. मूर्तिकाराने घडवली मूर्ती, वामन पाटलांची वाढो सर्वदूर कीर्ती.
क्या बात है. हा.
ज्योती सोमनाथ ताथवटे. सीतेच्या वेणीला मोत्याची जाळी, सोमनाथ रावांचं नाव घेते होम मिनिस्टरची.
धन्यवाद.